नमस्कार, मी कोमल. आता लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. त्यासाठी आपण the Jhakaas रेसिपीमध्ये उकडीचे मोदक, गणपती बाप्पांना आवडणारे उकडीच्या मोदकाची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी ही रेसिपी संपूर्ण पहा. आता आपण मोदकासाठी लागणारे सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तूप गरम केलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा खसखस, खसखस थोडी तडतडली की त्यामध्ये आपण एक वाटी खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे, तोही चांगला लालसर भाजून घ्यायचा. त्यामध्ये अर्धी वाटी ड्रायफ्रूट, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे बारीक केलेले काप आहेत, तेही मी मिक्स करून घेते. हलकेसे भाजून घ्यायचे आणि अर्धी वाटी त्यामध्ये गूळ टाकायचा. तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर जास्त गूळ टाका आणि गूळ विरघळून सगळा गूळ असा विरघळून घ्यायचा. हे पहा. आणि त्यामध्ये आता मी वेलची पूड टाकते. अर्धा चमचा इथे मी वेलची पूड घेतलेली आहे आणि पुन्हा हे सगळं मी मिश्रण मिक्स करून घेते. हे आपलं मोदकासाठीचं सारण तयार आहे. हे पहा, मस्त असं सारण तयार झालेलं आहे. आता आपण मोदकासाठी लागणारी उकड तयार करूया. त्यासाठी मी कढईमध्ये एक वाटी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे दूध टाकते, यामुळे मोदक एकदम पांढरे शुभ्र दिसतात. आणि एक चमचा मी इथे तूप टाकते, यामुळे चिकट होत नाही, पीठ चिकटत नाही. आणि त्याच वाटीने मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते मी आता लाटण्याच्या साहाय्याने असं गरगटून घेते. एवढं प्रमाण अगदी बरोबर आहे, या प्रमाणात तुम्ही करू शकता. हे सगळं मी असं मिक्स करून घेते. गुठळ्या मोडतात यामुळे, असं लाटण्याच्या साहाय्याने किंवा दुसरं तुमच्याकडे काही असेल ना लाकडी, तर त्यानेही तुम्ही असं मिक्स करू शकता. हे पहा, मी सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी या पिठाला पाच मिनटं वाफवून घेणार आहे. पाच मिनटं मी आता झाकण ठेवून ह्याची वाफ काढून घेते. आता मी इकडे एका ताटाला एक चमचा तूप घेतलेला आहे आणि जे आपण मगाशी पीठ वाफवलेलं ना ते ह्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं वरून मीठ टाकायचं किंचित आणि हे सगळं पीठ मी असं मळून घेते. कोमट झाल्यावर मळायचं, गरम असताना हाताला भाजेल. कोमट झाल्यावर असं मळून घ्यायचं पीठ.
हे पहा, एकदम मस्त असं पीठ तयार झालेलं आहे मोदकासाठी. आता आपण मोदक तयार करूया. मी या साच्याच्या साहाय्याने मोदक तयार करणार आहे आज. हे पहा, मी या साच्यामध्ये असा एक छोटा गोल गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि तो यामध्ये घालून असं कडेला एकसारखं पसरवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडून एकसारखा मोदक तयार होतो. आणि मध्ये असं सारण भरण्यासाठी जागा तयार करायची अशी बोटाच्या साहाय्याने. हे पहा, आता मी यामध्ये सारण भरते. असं सारण भरून घ्यायचं व्यवस्थित आणि जे कडेला पीठ आहे ते असं आतमध्ये घ्यायचं आणि वरून थोडंसं पीठ लावायचं आणि सगळं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. या साच्यामध्ये एकदम मस्त असे मोदक तयार होतात. कडेला आलेलं पीठ सगळं काढून घ्यायचं आणि हे पहा, असं खोलायचा साचा, मस्त असा मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. कळ्या पण पहा किती मस्त पडलेल्या आहेत. आता मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपण हे मोदक उकडून घेऊया. एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे खाली आणि वरती अशी चाळणीवर मोदक ठेवून दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनटानंतर हे पहा, मोदक वाफवलेले आहेत, हाताला चिकटत नाहीत. मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यावरती साजूक तूप टाकायचं आणि वरून केशर लावायचं. तुम्ही उकड मोदक उकडताना केशर लावलं तरी चालेल आणि वरून लावलं तरी चालतं. सर्व मोदकांना मी असं केशर लावते. तयार आहेत मस्त असे गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आता गणपती बाप्पा लवकरच येत आहेत. आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.